रामकृष्ण हरी हा मंत्र आपल्याला संतांनी दिलेला आहे. यातून काय सांगितलेलं आहे? रामाचा उच्चार, रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार आपण केला पाहिजे, तरच आपलं जीवन काय होईल? सफल होईल. आपल्या आयुष्यात दोन स्टॉप आहेत, जन्म आणि मृत्यू, बरोबर ना? या दोन स्टॉपच्या दरम्यान, या दोन स्थानकांच्या दरम्यान आपण जा कर्म करतो त्या कर्म आपल्या मृत्यूनंतर आपलं मोक्ष ठरवता. आपण खय जाणार, स्वर्गात की आणि दुसरीकडे. त्यामुळे आपण जोपर्यंत आपलं मानव देह आपल्याकडे आहे तोपर्यंत आपण काय केलं पाहिजे? पुण्यकर्म कमवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यासाठी रामकृष्ण षडाक्षरी मंत्र आपल्याला संतांनी दिलेला आहे. त्या मंत्राचा आपण काय केला पाहिजे? जप केला पाहिजे. काय सांगितलेला? रामाचो आचार, रामाप्रमाणे आचार. आचार म्हणजे काय? लोणचा नाही. रामाप्रमाणे आचार आपण केला पाहिजे. आता रामाप्रमाणे आचार म्हणजे काय? एक वचनी, एक बाणी आणि एक पत्नी, बरोबर ना बुवा? पण आपण काय होता बुवा, आपल्यातले बहुतेक बुवा एक वचनी असत नाही. कसे सांगा? असतले उंबारड्यात भजना समजा फोंड्यात आठचो टाइम असलो, आठ वाजता असतले उंबारड्यात आणि सांगतले ह्यो काय लय खांबाळ्यात. नाही बुवा, आपली परिस्थिती असता की नाही सांगा? भैया तुमकाच नाही, आम्ही उताच करतो. घराकडे असलो तो आयोजकांच्या फोनावर फोन, हो बुवा असाच काय हे काय इलो. त्यामुळे आपण रामाप्रमाणे एक वचनी राहू शकत नाही. एकमेव राम जो एक वचनी राहुलो. एक बाणी, आता बाणांची पद्धतच नाही, तेव्हा बाण गेले, आता बंदुकीन डायरेक्ट उडवतो, तो सुद्धा आमचो नेम लागत नाही. हा, एक बाणी आणि एक पत्नी मात्र आपण राहू शकतो. कारण काय, पूर्वीचा जमाना होतो पत्नी किंवा बायका नवऱ्यांका घाबरायचे, पण आता नवऱ्यांचे दिवस इलेत घाबरान राहायचे. त्यामुळे नवरो हडेतडे बघूचोच नाही. त्यामुळे निश्चितच आपण काय राहू शकतो, एक पत्नी राहू शकतो, नाही बुवा? त्याच्यानंतर कृष्णाचा विचार, कृष्णाप्रमाणे आपल्याकडे राहावाक जमाचा नाही. सोळा सहस्त्र बायका आणि कृष्णाने महाभारत महाभारत घडवल्यान एवढा सोप्या नाही. मग सगळ्यात सोपं पर्याय काय, तर हरीचा उच्चार. रामकृष्ण हरी हा जो षडाक्षरी मंत्र आहे त्या मंत्राचा आपण काय केला पाहिजे, उच्चार केला पाहिजे. आपल्या बाकी काय जमत नाही, निदान तो उच्चार करून तरी आपण काय करूया, नामस्मरण करूया. आज नामस्मरणात एवढी ताकद, कलियुगात नामस्मरण करणं खरोखर गरजेचा नाही का बुवा? आपण सुद्धा नामस्मरण करतो. आणि आज बघा संत अजरामर झाले, पाच सहाशे वर्ष झाले. आज तुकाराम महाराजांची आठवण काढूची गरज काय?
पाच सहाशे वर्षापूर्वी ते लिहून गेले. देवाशी त्यांनी काय केली, मैत्री केली, आजही अजरामरच. आपल्या भजन क्षेत्रातली पंचरत्ना कैलासवासी पंचू परशुराम पांचाळ बुवा, कैलासवासी माझे गुरु माझे बाबा चिंतामणी पांचाळ बुवा, बुवांचे गुरु कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा, काशीराम परब बुवा आणि विलास पाटील बुवा आणि अनेक बुवा असत, वामन खोपकर बुवा किंवा इतर बुवा सुद्धा असत, ते अजरामर झाले. आज त्यांची स्मारका होतात. परशुराम बुवांचा स्मारक झाला, चंद्रकांत कदम बुवांचा आर्या फाट्यावर स्मारक झाला, आमच्या बाबांचा परवाच वर्धापन दिन होतो स्मारकाचो अठरा तारीखला. म्हणजे हे अजरामर झाले का, तर त्यांनी देवाशी मैत्री केल्याने, देवाबरोबर त्यांनी प्रेम केल्याने, आणि त्याचा फायदा काय झालो, आज इतकी वर्ष चौदा पंधरा वर्ष झाली ती पंचरत्ना संत जाऊन पाच सहाशे वर्ष झालीत, अजूनही त्यांचं नाव घेतल्याशिवाय आपण भजन करत नाही, नाही बुवा. त्यामुळे रामकृष्ण हरी या मंत्राचा आपण काय करूया, नामस्मरण. महत्वाचा काय, आज माघी गणेश जयंती उत्सवा, देवाचा नामस्मरण करणं महत्वाचा, मनोरंजन किंवा समाज प्रबोधन यानंतर करूच आणि ता करणं गरजेचाच नाही बुवा. या ठिकाणी नोटेशन घेतो. साऊंडवाल्यांचे सुद्धा आभार. सन्माननीय साळुंके साहेब, फक्त हाय काय ता बघा, मी पण वैभववाडीवालो असेल लक्षात ठेवा, तेच नाही त्यांच्या पुढे मी सतरा वर्ष वैभववाडीत राहिलोय. मे महिन्यात आणि दिवाळीत फक्त घरात असतोय, बाकी वर्षभर म्हणजे तीनशे पासष्ट दिवसातले जवळजवळ अडीचशे दिवस वैभववाडीतच असतोय. आपण वैभववाडीवालेच, त्यामुळे त्यांका झुकता माप नको माका नको, तुमची बरकत होत. देवास म्हणजे गणपती चरणी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतोय की तुमका नक्कीच, म्हणजे बुवा काय काय वेळा खाली सांगितलं जाता साऊंडवाल्यांचा मिक्सर, आमच्या बाबतीत मिक्सर जरा व्यवस्थित फिरवा. खरोखर तुमचा सुद्धा आभार. म्हणजे काय सांगतात की ते चांगला होऊचा अशी त्यांची इच्छा असता साऊंडवाल्यांची, लोकांचा भला व्हावा आणि माझा साऊंड त्यांच्या घरात लाभावा किंवा त्यांच्या घरात माझा साऊंड काय व्हावा लागावा अशी त्यांची इच्छा असता. तशीच आपल्या बुवा, आपण बुवा लोक सुद्धा लोकांच्या सुखदुःखात सामील असतो, नुसते सुखात नाही आपण, नाही बुवा, बरोबर की नाही? बुवा लोक हे लोकांच्या सुखात जसे सामील असतात, म्हणजे बारसो असा देत किंवा काय कार्यक्रम असा देत, त्याचप्रमाणे दुःखात सुद्धा बुवा लोक भजना करतात. ते असा नाही म्हणत मी बाबा थंय जावतोय नाही तो दुःखात. म्हणजे साऊंडवाले आणि बुवा ह्यांचा साम्य. आ हा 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 सुहास काय चुकला तर सांग, कारण हल्ली वैभववाडी तालुक्याचे जे पालकमंत्री चषक झाला त्या सुहासचो दुसरो नंबर इलो. एकदा जोरदार टाळ्या सुहाससाठी होऊन जाऊ दे बुवा म्हणून. रे म प ध म प नी ध नि ध प म प ध प म प म रे नी ध सा. रे म प म रे म प ध प म रे म प ध नि ध सा नि सा नि ध नि ध प ध प म प म रे म रे सा रे सा नि सा नि ध नि ध प ध प म प म रे म ध नि ध सा. वैभववाडीला तसं आहे, पण पुन्हा एकदा सांगतोय मी, जरी माझा नाव विश्वकर्मा भजन मंडळ भर भरणी असला तरी हे ह्या महत्वाचा. हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम हरी जय जय हरी जय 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 राम जय जय राम जय जय राम. हरी राजा राम राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम राजा राम कृष्ण हरी, हरी राम हरी सावळे राम राम कृष्ण हरी, हरी सावळे राम राम कृष्ण हरी, हरी सावळे राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम. मधुसूदना मुरलीधरा, मधुसूदना मुरलीधरा, सुदना आ आ रे म म म म म म म म म प म प रे म प रे म प म प म रे म प ध प ध प म रे म प ध नि ध प ध प म रे म प म रे म रे सा नि सा रे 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 सा रे म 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 रे प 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 म प ध प म प ध प म प ध नि ध नि ध प म प ध प म प ध नि ध नि ध प म प ध नि सा सा नि ध नि सा नि ध नि सा नि ध नि ध सा नि सा ध नि सा नि ध नि ध प म प ध प म प ध नि ध प म प ध नि सा नि ध ध नि रे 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 धनी रे मार मार मीरता मधुसूदना नारायणा रमा रमणा नारायणा रमा रमणा. हरे राजा राम हरे राजा राम हरे राजा राम राजा राम कृष्ण हरी हरी सावळे राम राम कृष्ण हरी हरी सावळे राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय हरी जय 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 राम जय जय राम जय जय राम. नीम तन तन नीम तन तन तदानी तान तन दे रे ना तदानी तान तन दे रे ना तदानी तान तदानी तान तदानी तान तन दे रे ना. तोम तोम तन नन दे रे ना तोम तोम तन नन दे रे ना नादिर दी तोम तोम तन दे रे ना रे नादिर दी तोम तोम तन दे रे ना रे नादिर दी तोम तोम नादिर दी तोम तोम नादिर दी तोम तोम तन दे रे ना रे.
तोम तोम तन नन दे रे ना, तोम तोम तन नन दे रे ना. तन दे रे ना.